नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha T E T म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चौदा साली झालेल्या पेपर एकमधील मराठी विभागातील प्रश्न. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, पुढीलपैकी गुणविशेषाचे उदाहरण कोणते? सर्व मुली, खूप मुली, काळा कुत्रा, दोन्ही भाऊ. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, काळा कुत्रा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, सर्व बळ सारे बळ एकवटून त्याने आकाशात झेप घेतली या वाक्याचा काळ ओळखा. साधा भूतकाळ, साधा वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ, भविष्यकाळ, पूर्ण वर्तमानकाळ. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, साधा भूतकाळ. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, आई म्हणाली, इच्छा असो नसो प्रपंच मांडला की माणूस आपोआपच स्वार्थी होतो. या वाक्यात किती वि विरामचिन्ह आली आहेत? पर्याय आहेत दोन, तीन, चार, पाच. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, चार. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, पुढीलपैकी प्रत्यय जोडून तयार झालेला शब्द ओळखा. एक आहे उपहार, अवजड, प्रतिकार, झुपकेदार. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, झुपकेदार. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, पती या शब्दाचा शब्द पती या समानार्थी शब्द ओळखा. पर्याय दिले आहे कांता, भरता, दारा, जाया. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भरता. पुढील कविता वाचून त्याखालील प्रश्न क्रमांक छेचाळीस ते एकोणपन्नास उत्तरे पर्यायातून निवडून निवडा. कविता आहे ओढाळ वासरू राणी आले फिरू, कप कळपाचा घेरू सोडून या, रानामध्ये वारे बहिरनिया न्यारे, फेर धरी फिरे रानोमाळ, मोकाट मोकाट अफाट अफाट वाटेल ती वाट धावू लागे, विसरुनी भान भूकनी तहान पायाखाली रान घाली सारे, थकूनिया खूप सरता हुरूप आठवे कळप तया लागी, फिरून जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू घेई. प्रश्न आहेत वरील कवितेवर आधारित खालील प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक छेचाळीस, वासरू केव्हा हंबरू लागले? पर्याय दिले आहेत मोकाट धावताना, भूक तहान लागल्यावर, अंधार पडू लागल्यावर, थकवा आल्यानंतर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, अंधार पडू लागल्यावर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, वासरू कळपातून कुठे गेले? पर्याय आहे रानात, भरकटत दूर, गायीकडे, गोठ्यात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रानात. कवितेतील ओढाळ शब्दाचा अर्थ काय? पर्याय दिले आहे बंदिस्त, उन्हाळ, मोकाळ मोकळा, उत्साहित. याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक दोन, उन्हाळ. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. खूप थकल्यानंतर वासराला कशाची आठवण झाली? एक भुकेची, दोन तहानेची, तीन गाईची, चार कळपाची. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कळपाची. प्रश्न क्रमांक पन्नास. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. एक आहे चालीरीती, दुसरं चालीरीती, तिसरं चालीरीती, चौथं आहे चालीरीती. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, चालीरीती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत बस राहा.